नमस्कार मित्रांनो, मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो येणाऱ्या दिवसामध्ये आणि आपल्याला याच्यामध्ये चांगली मुवमेंट सुद्धा भेटू शकते. सो आपला न्यू स्टॉक बघण्या अगोदर आपल्या मागच्या स्टॉकचे रिझल्ट बघूया. तर इथे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत मागच्या स्टॉकचे रिझल्ट. काही स्टॉक होल्डवर होते पण त्यांना तुम्ही साईडवेज मध्ये एक्झिट करू शकता, पण बाकीच्या स्टॉकने चांगल्या प्रकारे मुवमेंट दिलेली आहे. ओके, जसं आपण जर बघितलं लॅटेस्ट स्टॉक मागच्या व्हिडिओ मधला आहे ICICI bank. ICICI बँकने 980 वरून 998चा हाय केलेला आहे आणि हा निफ्टीचा स्टॉक असल्यामुळे याचा सेफ स्मॉल टार्गेट जसं आपण व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं, पण त्याचं टार्गेट पूर्ण झालेलं आहे फक्त 2 दिवसामध्ये. ठीक आहे, सो हे आहेत मागच्या स्टॉकचे रिझल्ट आणि याचे रिझल्ट आणि new stock. Okay, new stock सुद्धा आपल्याला भेटत जातील आपल्या फ्री टेलिग्राम ग्रुपवर. तर हा आहे आपला ग्रुप SP swing trader, याला नक्की जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला याच्यावर स्टॉक भेटतील प्लस स्टॉकचे अपडेट भेटतील, कोणता स्टॉक घ्यायचा आहे, त्यानंतर व्हिडिओचे नोटिफिकेशन प्लस व्हिडिओचे अपडेट सुद्धा भेटत जातील. सो याला नक्की जॉईन करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, तर आता आपले जो मेन टॉपिक आहे तर आपण बघूया आपला न्यू स्टॉक ज्यात आपण ट्रेड करणार आहोत. स्टॉकचं नाव आहे अपोलो टायर. ठीक आहे, यामध्ये लवकरच मुवमेंट भेटू शकते, टार्गेट पण 4 to 5%च्या जवळ आहे. ठीक आहे, सो अपोलो टायरचा चार्ट आपण इथे ओपन करून घेऊया. सो अपोलो टायर ज्याची प्राइस चालू आहे 460 रुपीज आणि आपल्याला याला कुठे घ्यायचंय इथे आपण नोट करूया. सो स्टॉक नेम आहे अपोलो टायर, त्यानंतर प्राइस म्हणजे बाईंग प्राइस असेल नियर 460, ओके, 458 to 460, 60च्या जवळ फक्त बाईंग असेल. त्यानंतर याचा जो स्टॉप लॉस आहे SL below 445, 475 आणि 480 प्लस. सो याचा स्टॉप लॉस कमी आहे, म्हणजे मेन स्टॉप लॉस 450च्या खाली 445 पर्यंत, टार्गेट आहे 475, 480, 1-2 दिवसामध्ये भेटणारा टार्गेट आहे. ठीक आहे, पण स्टॉप लॉस आणि टार्गेट फॉलो केला तर नक्कीच याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट होऊ शकतो आणि आपलं रिस्क पण मॅनेज होऊ शकते. त्यासाठी यामध्ये कोण कोण ट्रेड करणार आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ मधले मागचे रिझल्ट आवडले असतील, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि छोटीशी कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय अँड.